यवतमाळमध्ये महायुतीच्या समन्वय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांनी मेरी झांसी नहीं दूंगीचा नारा दिला. प्रधानमंत्री मोदी बहीण म्हणून आपल्या पाठीशी उभे राहिले, त्यामुळं आमदार मदन येरावार देखील मला साथ देतील. पालकमंत्री संजय राठोडांना लोकसभा लढवायची असेल तर मला त्यांच्या विधानसभा क्षेत्रातून उमेदवारी द्यावी, अशीही मागणी त्यांनी केली.
सगळी मंडळी या ठिकाणी एकत्र झाली. आज अजितदादा पवार असतील या ठिकाणी आपल्या या महायुतीमध्ये सहभागी झाले. का अजितदादा आले? कारण प्रधानमंत्री नरेंद्र नरेंद्रजी मोदी साहेबांचं काम दादांनी बघितलं आणि या देशाचं राजकारण सुद्धा दादा बघतायत. आता मी असं म्हणेन की या राज्यामधले तीन त्रिमूर्ती जे आहेत, तीन मूर्ती म्हणजे एक आमचे शिंदे साहेब, त्यांना मी कर्ण म्हणते. कोणी गेला, बच्चू भाऊ गेले, किती कोटी पाहिजे, शंभर देऊन टाकले. इकडे आठवले साहेबाला काही मागितलं, देऊन टाकलं. या पद्धतीने काम करणारे कर्ण या उपाधीने मी त्यांना या ठिकाणी मान सन्मानित करते. असे आमचे शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री आणि या सरकार बनवण्यासाठी ज्यांचा सिंहाचा वाटा आहे ते आमचे चाणक्य आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, की ज्यांनी हे सरकार बनवलं आणि या सरकारमध्ये भक्कमपणाने दादा दबंग आमचे दादा आहेत. धागे के ऊपर मत बोलो, ये धागा बहुत पवित्र है और पवित्र धागे के साथ हमारे मदन भाऊ भी मेरे साथ खड़े हैं. मेरे को कोई शंका नहीं है, मुझे मला काही शंका नाही, माझ्या मनात काही पण किंतु परंतु नाही. आणि संजय भाऊ, तुम्ही जर लोकसभा घेतली तर विधानसभा तुमची मी घेणार आहे. का मंजूर? जय हो, जय श्रीराम, जय maharashtra.